हाय फ्रेंड्स, sameekshasRecipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिवाळ्यांच्या दिवसांमध्ये आवर्जून करून खावी अशी मसूर डाळीची आमटी. अगदी मटणाच्या भाजीलाही फिकी पाडणारी आणि एकदा बनवून खाल्ली तर परत परत खावीशी वाटणारी ही मसूर डाळीची आमटी जरा हटके स्टाईलने आज आपण केली आहे. काही खास मसाले वापरल्यामुळे या मसूर डाळीच्या आमटीला एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. तर मैत्रिणींनो, बघूयात आज मसूर डाळीची झणझणीत आमटी. त्यापूर्वी माझे एक निवेदन आहे की sameekshasRecipe या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे. तर मग बघूयात ही आमटी आपण कशी बनवली आहे. इथे मी घेतलेले आहेत साधारणतः 100 ग्रॅम मसूरची डाळ. ही डाळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याचसोबत 10 मिनिटां ते 15 मिनिटांसाठी हिला भिजत घातलेली आहे. त्यामुळे हिला कुकरला वेगळी लावण्याची गरज पडत नाही. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा मी चिरून भाजून घेतलेला आहे. इथे आपल्याला कांदा कच्चा वापरायचा नाही आहे. त्याचसोबत एक मोठा टोमॅटो मी इथे चिरून भाजून घेतलेला आहे. रेसिपीसाठी वापरलेला खास मसाला म्हणजे काळी मिरी, इथे 1 ते 1.5 इंचाचा आल्याचा तुकडा, त्याचसोबत घेतलेले आहेत बडीशोपची केलेली पावडर आणि इथे घेतलेले आहेत खास मसाला म्हणजे दालचिनीची पावडर. मैत्रिणींनो, दालचिनी आणि काळ्या मिऱ्या ह्या वापरल्यामुळे भाजीला एक अप्रतिम चव येते. त्याचसोबत घेतलेली आहे फ्रेश हिरवी कोथिंबीर आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात अशा पद्धतीने. गॅसवर कढई ठेवून ती गरम झाल्यानंतर साधारणतः 3 चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे आणि पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरे टाकत आहे. आता या फोडणीमध्ये आपण मगाशी करून घेतलेलं वाटण जे होतं ते आपण याच्यात टाकणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे वाटण व्यवस्थितपणे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे हे वाटण जे आहे ते अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. साधारणतः एखाद मिनिटांनंतर इथे वाटणला तेल सुटू लागते.
भाजीला चव छान येण्यासाठी इथे जे वापरलेलं वाटण जे आहे ते आपल्याला छान परतवून घेणं गरजेचं आहे. आता या स्टेजला पावडर मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी घेत आहे पाव चमचा हळद. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहे 1.5 चमचा कश्मीरी लाल तिखट. अगदीच थोड्या प्रमाणात म्हणजे पाव चमचा इथे घेतलेला आहे गरम मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. वाटण जे आहे ते छान फ्राय झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण भिजत घातलेली मसूर डाळ टाकायची आहे. पाणी निथळून इथे सर्व मसूर डाळ आपण याच्यात टाकून द्यायचे. मसूर डाळ टाकल्यानंतर ही चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. मसाले आणि मसूर डाळ जी आहे ती व्यवस्थित एकजीव करायची आहे. मसुरीच्या आमटीसाठी इथे ह्या स्टेजला पाणी टाकायचे आहे. पाणी हे गरम केलेले आहे. पदार्थाला वरून वापरण्यासाठी पाणी शक्यतो मी गरमच घेते. गरम पाणी घेतल्यामुळे पदार्थाची चव जी आहे ती मेंटेन राहते किंवा चव ही छान येते. पाणी हे आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे. आता टाकूया चवीनुसार मीठ. इथे मीठ टाकल्यानंतर आमटीला छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे कोथिंबीर टाकत आहे. छान हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आमटीला छान उकळी आल्यानंतर आपण ही काही मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. किमान 6 ते 7 मिनिटात मसूर डाळीची आमटी ही शिजलेली आहे. झटपट होणारी झणझणीत आणि मटणाच्या भाजीला तोडीस तोड अशी मसूर डाळीची आमटी इथे तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचसोबत ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास नातेवाईकांमध्ये आणि मित्रमैत्रिणींमध्ये लिंक शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून sameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूयात पुन्हा अशाच एका नाविन्यपूर्ण रेसिपीसह. धन्यवाद.